शेतकरी मित्रांनो, तण नियंत्रण हा शेतीमधला एक महत्त्वाचा भाग आहे. तणाचं नियंत्रण करण्यासाठी आपण वेगवेगळ्या गोष्टी तिथं केलेल्या बघतो, ज्याच्यामध्ये की शेतीची मशागत येते, त्याचबरोबर तणनाशकांचा वापर येतो. बऱ्याच ठिकाणी आपण हाताने खुरपण वगैरे करतो. अशा वेगवेगळ्या गोष्टी तण नियंत्रण करण्यासाठी केल्या जातात. तर तण नियंत्रण करण्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट आता जी नवीन फळबागामध्ये वापरली जाते ती म्हणजे की वीड मॅटचा वापर. आता माझ्या मागे इकडे संपूर्ण प्लॉटमध्ये बघू शकता, हे इधर देखा, हे पूर्ण प्लॉटमध्ये वीड मॅट टाकलेली आहे. तर म्हणजे वीडमॅट कशासाठी टाकली आहे की गवताचं नियंत्रण व्यवस्थित झालं पाहिजे. तर वीडमॅट कशी वापरायची, तिचा खरंच फायदा आहे का आणि वीडमॅटच का वापरायची, याच्याविषयी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे तुम्हाला. सर्वात पहिले समजून घ्या की आपण भाजीपाला जी पिकं आहेत त्याच्यामध्ये आपण मल्चिंग वापरतो. ते मल्चिंग आपण याच्यामध्ये का वापरत नाहीत की ते 1-2 सीझन वापरले की ते फाटून जाणार आहे. आणि फळबाग ही जी गोष्ट आहे ही वर्षानुवर्ष टिकणारी आहे आणि तिथं आपल्याला गवताचं नियंत्रण करणं खूपच गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी वीडमॅटच का वापरायची? तर आता तुम्ही इकडे बाजूला बघा, हे जे गवत आहे इकडे आपण ट्रॅक्टर वापरू शकतो किंवा बैलाने मशागत करू शकतो किंवा तणनाशक वापरू शकतो. काही जरी केलं तर हे गवत आपण काढून टाकू शकतो. आणि नंतर येतो भाग की ह्या बेडचा. आता हा जो बेड आहे इथं वीडमॅट टाकलेली, याच्यावर तुम्हाला गवत दिसत नाही. आपल्याकडे असे दुसरे सुद्धा प्लॉट आहेत की जिथं ते जर तुम्हाला दाखवले ते बेडवर पूर्णपणे गवत झालेले आहे. तर मग इथं आपण तणनाशक का वापरू शकत नाही किंवा हाताने हे का करू शकत नाही? तर समजून घ्या की जर आपण तणनाशक वापरलं, तणनाशक मध्ये आपण सहसा राऊंड वापरणार आहे किंवा मिरा 71 हे जे म्हणजे ग्लायफोसेट कंटेंट असणारे जे तणनाशक आहेत शक्यतो आपण ते वापरणार आहे. दुसरे देखील आपण काय वापरू शकतो जे आहे ते. पण हे वापरल्यानंतर काय होणार आहे की जर आपल्या शेतामध्ये दुसरं काही गवत असेल तर याचा डोस आपण कमी करू शकतो. 80 ml 100 ml पर्यंत याचा डोस घेऊन आपण दुसऱ्या तणाचं नियंत्रण करू शकतो. परंतु जर आपल्या बेडवरती लवाळा असेल, हराळी असेल, हे जर गवत आपल्याला शेतामध्ये जर असेल आणि तिथं जर आपण कमी डोस वापरून जर त्याच्यावरती तणनाशक मारलं तर ते जाणार नाही. आणि जर हाय डोस जर वापरला आपण 150 ml पर्यंत जर हे तणनाशक जर आपण वापरले तर तिथं काय होणार आहे, पावसाळ्याच्या दिवसामध्ये जास्त गवत येतं आणि त्याच वेळेस जर आपण जर हे तणनाशक जर मारलंय तर ते जे हराळीच्या मुळा जात आहे ते आपल्या झाडाला तिथं परिणाम नक्कीच होणार आहे. त्यामुळे आपण इथं तणनाशक वापरणं शक्यतो टाळतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर आपण हाताने खुरपण करायची म्हणली की हा बेड बघू शकता की एक साधारण 2 मीटरच्या आसपास एवढा रुंद बेड आहे आणि एवढा बेड जर खुरपायचा जर म्हणला तर खूप तिथं खर्च येणार आहे. आणि समजा जो मधला भाग आहे तेवढा जरी आपण खुरपून घेतला तर तिथलं गवत आपण काढू शकतो. पण आपण बऱ्याच ठिकाणी काय करतो बघतो की आपण ड्रीपमधून झाडांना वॉटर सोल्युबल खतं देतो, ह्युमिक ऍसिड वगैरे देतो. ह्या ज्या गोष्टी आपण देतो त्या पूर्ण बेडवरती पसरून जातात आणि त्यातून झाडाला जेवढं घ्यायचं ते तेवढं झाड घेतात, पण बाकीचं जे ते पूर्ण बेडवर गवत झाल्यामुळे पूर्ण ते गवताला निघून जातं. त्याच्यामुळे जे आपलं अपव्यय होतो, जे विद्राव्य खतं आपण दिलेले आहेत, 1261 असेल, 19-19 असेल, काय जे खतं आपण दिलेत, औषध आपण दिले, त्याचा अपव्यय तिथं आपल्याला म्हणजे गवतामध्ये झालेला दिसतो, तिथून गवत वर आलेलं आपल्याला दिसतंय. आणि जसं मी सांगितलं की लेबरने जर करायचं जर म्हणलं तिथं आपल्याला खूप खर्च होणार आहे, त्याच्यामुळे इथं वीडमॅटचा वापर केला जातो. तर मल्चिंग का नाही वापरायचं की जसं मी सांगितलं की मल्चिंग थोडं लवकरच हे होतं, म्हणजे फाटून होऊन जातं. दुसरी महत्वाची गोष्ट, जर आपण इथं जर मल्चिंग टाकलं तर आपण ह्या झाडाला फवारणी वगैरे घेणार आहे, तर फवारणी इतक्या लांबून इकडून आपण फवारणी घेऊ शकत नाही. इथून जवळून जर आपल्याला फवारणी घ्यायची जर म्हणली, याच्यावर बघू शकता, ह्याच्यावरून चाललं तरी देखील काही होणार नाही, त्याच्यावरून आपण आरामात फवारणी घेऊ शकतो. दुसरी जर तुम्हाला बाहेरून खतं वगैरे टाकायची ते तुम्ही तिथं टाकू शकता. महत्वाची गोष्ट आता समजून घ्या की हा इथं गॅप का सोडलेला आहे. आता हे झाड बघा तुम्ही, इथं आपण एवढा गॅप सोडलेला आहे, तर हा कशासाठी सोडलेला आहे ही फार महत्वाची गोष्ट आहे. बघा, आपण सुरुवातीला हे जे वीड मॅट बघताय तुम्ही, हे सुरुवातीला अशा कंडिशन मध्ये टाकलेलं नव्हतं. आपण सुरुवातीला ज्यावेळेस टाकलं त्यावेळेस आपण मार्च महिना चालू होता, उन्हाळ्याचे दिवस होते, आणि त्यावेळेला वीड मॅट ज्यावेळेस आपण टाकलं हे, तर हे पूर्ण टाकलं त्यावेळेस आपण झाडाला इथं खेटून टाकलं. त्यामुळे काय झालं की उन्हाळ्याचे दिवस होते, टेम्परेचर मार्च एप्रिलमध्ये 40 डिग्रीच्या पुढे जातं, आणि तुम्ही बघू शकता की ह्याचा कलर जो आहे तो ब्लॅक आहे. इधर हे पूर्ण ब्लॅक कलर असल्यामुळे काय होणार आहे की ब्लॅक कलर जे आहे ते उष्णता खूप जास्त शोषून घेतो. त्याच्यामुळे काय झालं की आपण याला खेटून टाकल्यामुळं हे पूर्ण जे आपली साल आहे झाडाची ती पूर्ण आपल्याला जळून गेलेली दिसत होती. त्याच्यामुळे आपल्याला ते आपण तिथं लवकर फाडून घेतलं आणि वीडमॅट जी आहे ती काढून टाकली. अजून एक गोष्ट, ह्याच्यावरती दगडच का ठेवलेत बाबा, लेबरच्या साहाय्याने एवढ्या मोठ्या ह्याच्यावर माती टाकणं म्हणजे आपल्याला खूप खर्चिक काम आहे. त्याच्यासाठी आपण इथं काय केलं होतं की मशीनचा वापर केला होता, आणि मशीनचा वापर केल्यामुळे मशीनच्या बकेटने जी माती टाकली आहे ती पूर्णपणे याच्यावरती साईडला आपण इकडं टाकून दिली होती. आणि माती जास्त प्रमाणात असल्यामुळे काय होतं की त्या मातीवरच गवत उगायला लागलेलं आहे. तर त्या मातीवर गवत उगल्यामुळं जे दोन्ही बेड आहेत, दोन्ही साईडने गवताने भरून चालले, त्याच्यामुळे आपण काय करतोय की इथं दगडांचा वापर करतोय. दगडांचा जरी वापर केला तर काही वाईट नाही, म्हणजे काय एवढं काय फरक येणार नाही. तर अशा पद्धतीने आपण जे बेडवरचं तण नियंत्रण व्यवस्थितपणे या फळबागेमधलं केलेलं आहे. आता इथं तुम्हाला जास्त गवत आधी दिसत नाही, परंतु दुसऱ्या काही प्लॉटमध्ये तुम्हाला मी जाऊन दाखवेल, तिथं पूर्णची पूर्ण बेड वीडमॅट न वापरल्यामुळं पूर्ण हे करून झालेले आहेत, म्हणजे पूर्ण गवताने हे गेलेत. असं मी काय हे म्हणजे वीडमॅटचं हे करतो असं काय नाही, तुमच्याकडे दुसरा पर्याय असेल तुम्ही ते देखील वापरू शकता. पण याच्यामुळे कसं तर नियंत्रण झालेलं आहे हे यामधून मी तुम्हाला सांगतोय. तर तुम्हाला जर समजा लेबरचा जर प्रॉब्लेम नसेल ठीक आहे, काय अडचण नाही, किंवा एरिया छोटा असेल तर तुम्हाला नक्कीच वापरण्याची गरज नाही की तुम्ही लेबर वगैरे वापरून किंवा घरचं जर कोणी असेल ते वापरून तुम्ही तण नियंत्रण करू शकता. परंतु जर तुमच्याकडे लेबरची उपलब्ध जर कमी असेल, त्याचबरोबर जर हे असेल की लेबर उपलब्ध नाही आहे आणि अजून सांगायचं म्हणजे की तणनाशक वगैरे तुम्हाला वापरायचं नाही, तर तुम्ही नक्कीच वीडमॅटचा वापर करू शकता. तुम्हाला याच्याविषयी काय प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुक किंवा इंस्टाग्रामला पाहत असाल तर आपल्या पेजला नक्की फॉलो करा, युट्यूबला पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.